श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण दहा नवीन नवरीसाठी स्पेशल असे खास उखाणे पाहणार आहोत. तर हे उखाणे एकदम सुंदर सोपे आहेत, अगदी लहान आहेत, पटकन लक्षात राहतील असे आहेत. तर हे उखाणे पाहण्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन उखाण्यांचे व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्या पावसात मातीचा छान आला सुगंध, पहिल्या पावसात मातीचा छान आला सुगंध, टिंबटिंबराव माझ्या आयुष्यात आल्यामुळं भेटला मला आनंद. ताटभर दागिन्यांपेक्षा माणसं असावी घरभर, ताटभर दागिन्यांपेक्षा माणसं असावी घरभर, टिंबटिंबरावांचं नाव घेते आशीर्वाद द्या जन्मभर. मी नटले मंडप सजला तुमच्या भेटीसाठी, मी नटले मंडप सजला तुमच्या भेटीसाठी, टिंबटिंबरावांचं नाव घेते जुळून आल्या रेशीम गाठी. शरीराला हवा हवेतील श्वास, शरीराला हवा हवेतील श्वास, टिंबटिंबरावांना बघताच माझा बसला त्यांच्यावर विश्वास. दादरला गेलो बांधायला लग्नाचा बस्ता, दादरला गेलो बांधायला लग्नाचा बस्ता, टिंबटिंबरावांचं नाव घेते सोडा माझा रस्ता. आई वडिलांना इंग्लिशमध्ये म्हणतात पप्पा मम्मी, आई वडिलांना इंग्लिशमध्ये म्हणतात पप्पा मम्मी, टिंबटिंबराव तुमची साथ हवी सात जन्मी. तुळस डोलते वृंदावनात माझ्या, तुळस डोलते वृंदावनात माझ्या, टिंबटिंबरावांचं नाव घेते ते आहेत माझ्या दिलाचे राजा. चांदीच्या ताटात ठेवले होते गहू, चांदीच्या ताटात ठेवले होते गहू, लग्नच झाले नाही तर नाव कसं घेऊ. छोटंसं हृदय तुम्ही माझं चोरलंय, छोटंसं हृदय तुम्ही माझं चोरलंय, टिंबटिंबराव नीट बघा त्याच्यावर तुमचं नाव कोरलंय.